सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. दत्त महाराजांचा आवडता वार शुभ गुरुवार. तर या शुभ गुरुवारी दत्त महाराजांच्या भक्तांना महाराजांच्या सेवेमध्ये काय करू आणि काय नको असे होते. तर बघूयात गुरुवारी दत्त महाराजांची सेवा आपण कशा प्रकारे करावी. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. गुरुवारी दत्तास पिवळे फूल वाहावे. गुरुवारी एखादे दत्तस्तोत्र आवर्जून म्हणावे. गुरुवारी दत्तांची पंचोपचारे पूजा करावी. गुरुवारी अंगावर पिवळे वस्त्र धारण करावे. गुरुवारी पिवळ्याच वस्तूंचे दान करावे. गुरुवारी दत्त महाराजांचे ध्यान करावे. गुरुवारी दत्त महाराजांचे सतत नामस्मरण करावे. गुरुवारी दत्त महाराजांचे वज्रकवच वाचावे. गुरुवारी दत्त महाराजांचे भजन कीर्तन करावे. गुरुवारी भोजनात पिवळे पदार्थ जास्त करावे. गुरुवारी भोजन सात्विकच असावे. दर गुरुवारी गुरुचरित्र पोथीस पिवळे फूल व्हावे. दर गुरुवारी दत्तांची आवडती करुणा त्रिपदीचे वाचन करावे. दर गुरुवारी गोमातेस गोग्रास व लाडू चारावे. दर गुरुवारी औदुंबराला, दत्त महाराजांच्या प्रिय औदुंबराला जल अर्पण करावे व जमल्यास तुपाचा दिवा लावावा. गुरुवारी यथाशक्ती पिवळे अन्न गरिबाला दान द्यावे. दर गुरुवारी चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण करावे. दर गुरुवारी दत्त बावनी वाचावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.